जमता ना?
पाय छोटे पडतात ना गिराडा.
काय होता असा छोटा का?
ही 11ची होती ना? 12ला.
आता नांदगाव शिरगाव जाणारी गाडी कुठली आहे? किती वाजता आहे? 11:15ला.
स्टेशनला जायला बस आहे का?
आता विषय असं झालो की सकाळी आज थोडं उशिरा उठलं आहे आणि त्यामुळे लेट झालो आज. काल पुण्यासून इलो तो काल कणकवलीकत थांबलेलं आहे मस्तपैकी. मालवण वगैरे आम्ही फिरलो, फिराक बिराक गेलेलो. तर त्यामुळे आता आज सकाळी आता घरात जाऊचं आता, बाकी काय नाही. आता 11:15ची गाडी आहे आणि वाजले आहेत 11, 15 मिनटात गाडी लागत आणि मग जाऊ की एक अर्धो पाऊण तास म्हणजे 12पर्यंत घरात पोचणार. जर चला घरात जाऊया. 11:15 वाजता गाडी येणार होती, 11:45 लागली आहे. आता 12क निघात म्हणजे पाऊण तास ऑलरेडी लेटच आहे. त्यामुळे 12 वाजता जो पोचणार होता तो आता वाटत नाही, आता 1 वाजता पोचाक म्हणजे डायरेक्ट जेवकत जातलं आहे. बघूया आता लवकर निघान दे, फास्ट जाऊन दे बस, बाकी काय नाही. या बघा आमचं टेक्निकल. तर आता या बरोबर 1 वाजला आणि आता घरात पोचलोय जस्ट.
हो बाबा, पण काय व्हेज वालो असो तसं काय घालणार आता. मामान दिलेलं कापलेलं आणि मालवणी चिंगळा ती आता आम्ही खातो. तुका सुटी आहे ना, गेलो मित्राकडे बुरशाचा नाचत चल. तो आंबे बिंबे आणले काय काय ते तो काढतो आणि पुसता तो पिकून ठेवलाय तो. चल लवकर.
चला. वा काजी केलं सो काजी आणि सोयाबीन.
तू व्हेज ना, काय करणार तुका?
आणि काय आमटी कसली केलं?
काय नाही, आमटी केलंच नाही अजून. एक पाल्याची भाजी केली तुका आणि थोडी आणि चपात्या केल्या सकाळी, आज चपात्या केल्या, आता म्हटलं संध्याकाळी भाकरी देऊया.
ओके केलं.
हां हां, मी म्हटलं काय
ही लिंबा दिल्या ना बघ.
लिंबा होई गो, लिंबा लिंबू लिंबू होय.
ह्या काय दिल्यान बघ.
कणकवलीत ना आणल्या ना.
ह्या काय आहे बघ, ही बघ चाफ्याची फुलं दिल्या ना ताई तुका.
हे बोंबील ही चाफ्याची फुलं आहेत. हे बोंबील ही लिंब आहेत.
बोंबील आणि हो मासे दोन आतमध्ये हत वाटतं.
बरोबर. काय बनवू नको, खाऊ गया प्रोटीन मिळाक नको नको तर काहीतरी का म्हणून
हे बघ. बघ कसं हा.
बघतोय आता फुलतोय तरी कलर तरी बरोबर.
होय काय, ओपन करून बघ.
लय मोठं हा.
तू काय करून घेऊ शकता ना फिटिंग वगैरे.
काय ते मासे ते.
पापलेट आणि चिंगळा माझ्यासाठी, काजू सोयाबीन. काय
नॉनव्हेज खाऊ गया रे, तब्येतीक बरा. नॉनव्हेज सोडून काय म्हणणार हा?
बरोबर.
नॉनव्हेज कशात सोडा, खावचं काय सोडायचं नाही.
हे बघा मासे, पॉम्फ्रेट फ्राय आणि प्रॉन्स फ्राय.
पप्पासाठी ते.
होय.
तू नाही खात ना.
सोडलं हो. माका तसं पण काही इच्छा पण नाही तशी की बाबा असं समोर बघितल्यावर माका आता खावची लय इच्छा झाली आहे वगैरे, असं काय पण काय नाही.
खाऊ गया. असं कसं खाऊ गया तर गेला. मी सांगते तुका खाऊ गया म्हणा, खाऊ गया.
आमच्या झाडाचा अननस केवढा मोठा धरलेला.
अजूनही काय बघ त्याच्या खाली तिकडे या.
खाया.
तयार होता.
अजून पिकला नाही.
आता स्वतः आजच काढलो.
ह्या बघा, ह्या मोठा, ह्या थोडा लहान आहे.
तर आपण थोडा लहान हा, पण अजून झाडाला दोन आहेत.
अजून झाडावर दोनच, तर अजून दोनच अजून झाडावरती, नंतर बघू जाऊया. आणि नाही
कुठले आहेत पण चांगले आहेत.
पण ठीक आहे, हत अजून आंबे. आता आता मस्तपैकी खाऊ घ्या जेवल्यानंतर बसान. चला आता जेवूया मस्तपैकी, आंघोळ वगैरे झाले, फ्रेश झाले. आणि आता आई भाजता मासे वगैरे. मी काय व्हेजिटेरियनच आहे, मी काजू आणि सोयाबीन खाणार आहे. मला चपाती चालता,
आता पण का कोई मी तू नाही येत त्याला समजान चपात्या खाऊ.
बस झाली चपाती, एक चार झाली, एवढे कोण खाता. भात नंतर घेते.
भात नंतर ना पालेभाजी जराशी खाऊ कोई.
पालेभाजी दे.
जरा खाऊ कोई तर भात चपाती बरोबर.
कसलो पालो तो?
भोपळ्याचो पालो आमच्या परड्यातलो.
होय ना.
जरा वेगळीच, नेहमी नेहमी त्याच त्याच भाज्या खातो ना.
चला.
व्हेज म्हटल्यानंतर खाऊ कोया. आंबो कापून देऊ तोंडाखाली?
होय, नंतर घेते जेवल्यानंतर.
होय ना.
दुपारी झोपलेलो आहे तो, आता डायरेक्ट संध्याकाळी उठलोय. काळोख पडल्यावर बाहेर जोरात पाऊस चालू आहे. यो बघा बाहेर पत्र्याचा जोरात आवाज येता. आईन बत्ती लावल्या ना तुळशीजवळ. काळोख पडून गेलो आहे. मी आत्ता उठलोय जस्ट. आता आई काय बनवता बघूया. आईस्क्रीम.
काजू, काजू आणि काय?
काजू, दूध, गूळ, जायफळ.
काजू आईस्क्रीम.
काजूचं दूध आहे याच्यात.
कस्टर्ड पावडर दुधात टाकलेली आहे.
Custard powder.
ती आता मस्त मिक्स करून घ्यायची दुधात.
दूध गरम करून ठेवलं या.
त्या दूध तिकडे गरम करत ठेवलेला. या थंड ना?
थंड, त्यात विरघळून घेते जरा.
नाही ते गुटे गुटे होतात ना. आता ह्या कस्टर्ड पावडर मिक्स केलेला दूध याच्यात ओतायचा.
दूध चांगला गरम करून घ्यायचा.
आणि किती वेळ गरम करायचा या?
चांगला शिजेपर्यंत कस्टर्ड चांगली शिजतली, घट्ट होतला, घट्ट होतला.
चांगला घट्ट होईपर्यंत. साखरेपेक्षा आपलं गुळ बरो. आणि ह्या जायफळ ठेवलेला किसून टाकू त्यात, पण आताच टाकणार ना?
आता टाकणार.
ओके. आणि ही भांडी आहे मिशोवरनं घेतल्या. 12 किती? 117 रुपये.
117 रुपये 12.
117 रुपये. ही सहा आहेत. आता सहा करणार आम्ही, बनवणार. नंतर मग सहा अजून आहेत पॅक केलेली. आता जायफळ किसून टाकतो.
गुळाच्या जायफळ बरा लागता ना.
आणि आता ह्यो गुळ.
म्हणजे थोडंच टाकूया, लय गोड होत नाही तर ना.
असं ते गोड.
लय गोड खाशी.
हां, आईस्क्रीम गोडच असो ह्यो.
चल. आम्ही शुगर पेशंट ना, आम्ही कमी गोडचं खातो.
<laughs> अरे होय खरा, तुका डायबिटीस आहे ना, लक्ष विसरले.
असं ना.
तसं पण तू किती एक खाऊक चालता तसं. आणि गुळ काय वाईटच नाही, साखर खाता नाही.
गुळ खाता नाही.
गुळ चालता.
चला, काजू टाकते हा.
टाक टाक.
आता थंड होऊ दे मिश्रण चांगला.
घट्ट झाला की ना.
त्याला घट्ट आहे आता, थंड होऊ दे जायफळ.
या थंड झाला की मिक्सरला लावायचा आणि ह्याच्यात भरून ठेवायचा फ्रीजर.
आणि चल, बंद करूया.
ओके.
कोणाचा पांढरा शुभ्र.
किती कात?
बघे बाय.
उघड बघूया. अरे पळाला.
ये.
म्हण्या. ससू ससू दिसता.
तांदळाची भाकरी वगैरे
आई भाकरे बनवता तांदळाचे. आमच्याकडे लाईट गेली आहे, चार्जिंगचो बल्ब हा, तो आता किती वेळ टिकता काय माहिती, पण येत थोड्या वेळात लाईट, पावसामुळे गेली आहे. तर आजच्या दिवसासाठी एवढाच. उद्या भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. उद्या भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.
तर आईस्क्रीम भरताना नको दाखवूया.
अरे हां खरं, आईस्क्रीम भरताना दाखवचा. थांबा थांबा, कॅन्सल, आईस्क्रीम भरताना बघूया. या बघा आता होतोय, मिक्सरला लावून घेतलेला. जास्त होतला काय 6 ह्याच्यात नाही, आणखीन तुका दुसरी 6 पण घेऊची लागतली.
होय नाही.
होय नाही होतील होतील, नाही होचे.
काजू नाही झाले तेवढे कसे.
काजू बारीक नाही झाले ना?
आणि थोडं दोन ठेवूची लागतली का?
अजून चला भरून झालेला, आता ट्रे ठेवा फ्रीजमध्ये.
एवढीच होती.